महायुती सरकारमधील आणखी एक मंत्री वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर थेट सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानेच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यापूर्वी सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टांगती तलवार आहे. ते आपल्या बेताल वक्तव्यानं कायमच चर्चेत असतात. तर आता भाजपचे ज्येष्ठ नेते, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यात कथित साडेआठ कोटींच्या बोगस कर्जमाफी प्रकरणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, साखर आयुक्त पुणे, कारखान्याचे संचालक मंडळ, संबंधित दोन बँकांतील अधिकारी यांच्यासह एकूण चोपन्न जणांवरती लोणी येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंत्री विखे पाटील हे शिर्डी विधानसभा मतदारसंघातून सलग सात वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. शिर्डी हा राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातो. विखे पाटील कुटुंबियांचे राजकारण, शिक्षण तसंच सहकार क्षेत्रांमध्ये मोठा नावलौकिक आहे. त्यांचे यात योगदान मोठे आहे. आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना विखे कुटुंबानेच अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू केला, परंतु याच सहकारी साखर कारखान्यात घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि आता या प्रकरणात पोलिसांमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात कारखान्याचे ऊस ऊस उत्पादक सभासद बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी फिर्याद दिली आहे. विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने सन दोन हजार चार ते दोन हजार सहा या काळामध्ये गळीत हंगामामध्ये सभासद शेतकऱ्यांच्या नावाने बनावट कागदपत्र तयार करून एकूण आठ कोटी शहाऐंशी लाख बारा हजार दोनशे सहा बेसल डोस म्हणजेच ऊसासाठी कर्ज काढले. त्यानंतर दोन हजार सातमध्ये झालेल्या कर्जमाफी योजनेचा लाभ प्राप्त करून घेत आर्थिक अफरातफर केल्याचे आणि शासनाची फसवणूक केली आहे असे आरोप करण्यात आलेले आहेत. हे प्रकरण नेमकं काय आहे, या प्रकरणात काय कारवाई होणार, कोर्टानं नेमकं काय म्हटलं आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात. या प्रकरणी बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी अठ्ठावीस एप्रिलला फिर्याद दिली होती. त्यात म्हटलं आहे की ते ऊस उत्पादक शेतकरी असून विखे पाटील कारखान्याचे चाळीस वर्षांपासून उत्पादक सभासद आहेत. आरोपी नंबर एक सहकारी साखर कारखाना असून ते दोन व तीन पंचवीस सन दोन हजार चार पाच संचालक होते आणि आरोपी दोन चेअरमन होते. सन दोन हजार चारमध्ये त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून बेसल डोस कर्जाचा प्रस्ताव तयार करून सदर प्रस्ताव युनियन बँक आणि bank of India zonal office Pune यांच्याकडून अधिकाऱ्यांशी संगनमत करून तीन कोटी अकरा लाख साठ हजार नऊशे शहाऐंशी रुपये आणि पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख बेचाळीस हजार दोनशे वीस रुपये एवढं कंज कर्ज मंजूर करून घेतले. तसंच सरकारची फसवणूक करून कर्जमाफी योजनेस पात्र नसतानाही कर्जमाफी प्राप्त करून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा केला असल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. दरम्यान पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कर्जमाफीत घोटाळा केल्याचा आरोप करत विरोधक बाळासाहेब किरोनाथ विखे यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली होती. तत्पूर्वी या प्रकरणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, साखर आयुक्त, संबंधित बँकांचे अधिकारी यांच्यासह सुमारे चोपन्न संचालकांविरोधात लोणी पोलीस ठाण्यात फसवणूक आणि इतर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील तक्रारदार विखे यांनी केलेली आहे. तसंच तपासी अधिकाऱ्यांनी आठ आठवड्यांत चौकशी करून या संबंधीचा रिपोर्ट सादर करण्याचा आदेश देखील सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. मात्र आरोपीविरुद्ध लगेचच कोणतीही सक्तीची कारवाई करू नये असे निर्देश देखील न्यायालयानं यावेळी दिलेले आहेत. त्यामुळे मंत्री विखे पाटलांसहित इतरांना अटकेपासून संरक्षण मिळालेलं आहे. राज्य सरकारने मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायला हवा. रक्षकच भक्षक झाले तर सर्वात दुर्दैवी घटना आहे. सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी केली आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवणाऱ्या धनिक आणि संस्थानिक असणाऱ्या विखे पाटील यांनी तत्काळ आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणीच केलेली आहे. याबाबत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून कोणत्याच प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. दरम्यान मंत्री विखे पाटलांसह चोपन्न जणांवर गुन्हा दाखल झाल्यानं मोठी खळबळ उडाली असून विखे पाटलांच्या अडचणी वाढल्या आहेत. चौकशी अहवालाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर राज्य सरकार या प्रकरणात आता नेमकी कोणती कारवाई करते आणि काय भूमिका घेते याविषयीची चर्चा मतदारसंघात आणि जिल्ह्यात तसंच राज्यात देखील रंगलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच मंत्री विखे पाटील यांचे मंत्रिपद जाणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.